मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 71. रूठ न जाना तुमसे कहूँ तो, मैं इन आँखों में जो रहूँ तो. Not acceptable. Presentation स्क्रीनकडे रोखून बघत त्याने हातातील पेन डायरीवर आपटलेच. बुधवार सकाळची धमाकेदार सुरुवात. कॉन्फरन्स रूम. सिरीन रिसॉर्ट्सच्या इन्व्हेस्टमेंट डिसिजनवर काम करणारी 4 जणांची टीम. प्रोजेक्ट लीडर मेघा आणि रिव्ह्यू करायला बसलेले राजीव मेहरा. गुरुवारच्या बोर्ड मीटिंगमध्ये हे प्रपोजल सुप्रीम ग्रुपच्या 15 बोर्ड ऑफ डिरेक्टर्ससमोर प्रेझेंट करण्यासाठीची पूर्वतयारी. सकाळी 9लाच कॉन्फरन्स रूम धगधगू लागलेली. स्क्रीनजवळ उभी असलेली मेघा आणि त्याच्या दूरच्या चेअरवर रुबाबात बसत प्रेझेंटेशनमधील त्रुटी शोधण्यात मग्न असलेला राजीव. का? Why not acceptable? Workings तुमच्या समोर आहेत. चेअरवर बसत तिने लॅपटॉपमधील वर्किंगवर पुन्हा एकदा नजर फिरवली. That's why not acceptable. सेरीनसारख्या luxury रिसॉर्ट्सच्या पर डेची इतकी कमी प्राईस चालणारच नाही. मिस्टर मेहरा, हा पर डेचा रेंट काही काळापुरता कमी केलेला आहे, नेक्स्ट 6 मंथ्ससाठी. Miss Joshi, Shivpuri and Kapil beach दोन्ही रिसॉर्ट्स ऑलरेडी लॉसमध्ये आहेत. या लो प्राइजेसवर तो लॉस वाढणार नाही का? मान्य आहे, प्राइजेस लो आहेत, पण त्यामुळेच पर्यटकांची संख्या वाढेल. नेहमीपेक्षा कमी प्राईजमध्ये लक्झरी सोयीसुविधा मिळणार आहेत. त्यामुळे सिरीन लगतच्या इतर रिसॉर्ट्सच्या ऐवजी आपल्याला जास्त बुकिंग मिळू शकते. 6 महिन्यांसाठी शक्यच नाही. या लो प्राइजेसवर रिसॉर्ट सोयीसुविधा देऊच शकत नाही. त्याने हाताची मूठ टेबलवर आपटलीच. त्याच्या मुठीकडे पाहतच तीही उसळून उभी राहिलीच. राजीव, तुम्ही आज जरा जास्तच माझ्या अगेन्स्ट बोलत आहात, पण ठीक आहे, मी पण मागे हटणार नाही. येस, देऊ शकतो. पूर्ण वर्किंग तयार आहे. आपण या लो प्राइजेसवरही ब्रेक इव्हन अचीव्ह करू शकतो. ब्रेक इव्हन तर ठीक आहे ना? नो प्रॉफिट नो लॉस अशी स्थिती. म्हणजेच सोयीसुविधा पुरवण्यावर जो काही खर्च आहे तो पूर्णपणे रिकवर होईल प्रवाशांच्या रेंटमधून. फक्त प्रॉफिट होणार नाही, पण लॉसही नाही. पुढचे 3 महिने ब्रेक इव्हन आणि जर आमच्या फोरकास्टप्रमाणे टुरिस्टची संख्या वाढली तर? सी, तुम्ही स्वतः शुअर नाही. जर टुरिस्ट आले तर, आणि जर नाही आले तर काय?
Mister Mehra, let me finish. तिनेही टेबलवर हात आपटलाच अन धारदार नजरेनेच त्याच्याकडे पाहिले. तिच्या आपटलेल्या हातांकडे पाहत त्याच्या भुवया उंचावल्याच. मेघा, डॅड म्हणतात तशी झांसी की राणी जागी झाली. Go ahead. तेच बारीकसे मिश्किल हसू, फक्त तिला दिसणारं. खोल श्वास घेत प्रेझेंटेशन पॉइंटर उचलत पुढच्या स्लाइडकडे वळली. रिसॉर्ट आहे त्या परिस्थितीत सुरू ठेवण्यात सर्वात मोठा खर्च आहे तो म्हणजे रिसॉर्टमधील कर्मचाऱ्यांच्या सॅलरीज. आम्ही त्यांच्या HR डिपार्टमेंट्सशी बोललो. सॅलरी कट्स पॉसिबल आहेत. सॅलरीज थोड्या कमी झाल्या तर आपलं हे कॅल्क्युलेशन नक्की वर्क होईल. कमी टुरिस्ट येऊनही आपण ब्रेक इव्हन पॉईंटला नक्की पोहोचू. तिने शांत स्वरात समजावले. आणि तुम्हाला वाटते एम्प्लॉईज कमी सॅलरी मान्य करतील? हो, नक्कीच मान्य करतील. ही रिसॉर्ट्स बंद पडली तर सगळ्यांनाच जॉब गमवावा लागेल. दोन्ही रिसॉर्ट्समध्ये मिळून साधारण 250 एम्प्लॉईज आहेत. ती अजिजीने सांगण्याच्या प्रयत्नात. तिचा मुद्दा त्याला पटावा ही आशा. Miss Joshi, I just don't agree with this plan. या दोन रिसॉर्ट्सचा विचार सोडून देऊया. या एवढ्या सगळ्या ॲडजस्टमेंट करूनही जर प्रॉफिट झाले नाही तर या इन्व्हेस्टमेंटला काहीच अर्थ उरणार नाही. आपण बाकीच्या 18 रिसॉर्ट्सवरच काम करूया. डायरीत त्या दोन्ही रिसॉर्ट्सच्या नावांवर फुल्ली मारली. असं कसं म्हणू शकता तुम्ही? हे परफेक्ट वर्किंग आहे. गेले आठवडाभर सर्व शक्यतांचा विचार करून तयार केलेले आहे. ब्रेक इव्हन अचीव्ह होणारच. शक्यच नाही. I can't approve. Me accept करूच शकत नाही. What do you mean by that? म्हणजे हे दोन्ही रिसॉर्ट्स बंद पडू द्यायचे? त्या 250 एम्प्लॉईजवर 250 कुटुंब अवलंबून आहेत. त्यांचं काय? त्यांना लगेच नवीन जॉब्स नाही मिळू शकत. त्यांनी काय करायचं? टेबलवर दोन्ही हात रोवत तिचा आवाज किंचित थरथरलाच. Miss Joshi, emotions have no place in business. Emotions and business वेगवेगळं ठेवा, मिक्स करू नका. त्याने शांत पण तितकेच खंबीर शब्द. मिस्टर मेहरा, हा डिसिजन मी इमोशनल होऊन घेत नाहीये. मी माझे नॉलेज आणि अनुभवाच्या आधारावर हे सांगत आहे की आमच्या टीमने केलेलं वर्किंग 110% परफेक्ट आहे आणि ही दोन्ही रिसॉर्ट्स पुढच्या 6 महिन्यात पूर्ववत सुरळीत होतील. ती उजव्या हातातील प्रेझेंटेशन पॉइंटर डाव्या हाताच्या पंजावर आपटत होती. तो निवांत खुर्चीत बसलेला, डावा पाय उजव्या पायावर टाकून हाताची घडी घालत तिच्याकडे पाहत. नजरेत आव्हान होतेच. आणि त्यानंतरचा अर्धा तास राजीवने रिसॉर्ट संदर्भात विचारलेले उलटसुलट प्रश्न आणि मेघाने दिलेली सडेतोड उत्तरं, कधीही घडणार नाहीत अशा त्याने उभ्या केलेल्या काल्पनिक घटना आणि त्यातून तिने काढून दाखवलेले सुरळीत मार्ग. तिच्या आजपर्यंतच्या ज्ञानाचा आणि अनुभवाचा पूर्णपणे कस लागेल अशी ती चर्चा.
त्याचे प्रश्न, तिची उत्तरं, नंतर तिचे प्रतिप्रश्न आणि त्याचे I don't know दाखवत उडवलेले खांदे. कॉन्फरन्समधील हे सिरीन ग्रुपचे रंगलेले नाट्य एन्जॉय करणारे अन खूप काही नवीन शिकायला मिळणारे चार टीम मेंबर्स आश्चर्याने अन तेवढेच अविश्वासाने या दोघांकडे पाहत होते. राजीव, तुम्ही काय वाटेल ते प्रश्न विचारा, आज मी इथून हलणारच नाही जोपर्यंत माझा मुद्दा मान्य होत नाही. असेही तुमच्याशी हे वैचारिक वाद माझ्यासाठी एनर्जी बूस्टर आहे. मी मस्त एन्जॉय करते. मेघा, तुमचं हे रूप माझं सगळ्यात आवडतं आहे. मला आव्हान देणारी रणरागिणी. And these arguments, I just enjoy it. Don't forget Megha, arguments से प्यार बढ़ता है, असं तुमच्या मम्मीजी म्हणतात. खूप जास्त रिस्क आहे या अप्रोचमध्ये, मोठा लॉस होऊ शकतो. मोबाईल गोल फिरवतच त्याने नकारार्थी मान हलवली. Mister Mehra, you can't run a business without taking risks आणि या रिस्कची जबाबदारी मी घेत आहे. हाताची घडी घालून ती ठाम उभी. Still I can't approve. तो नकारावर ठाम. I don't need your approval Mister Mehra. What? त्याचे त्राग्याने बारीक झालेले डोळे. तीही त्याला तोडीस तोड टक्कर देण्यास उभी. तिची करारी नजर त्याच्यावर रोखलेली. Yes, I don't need your approval. मी हे प्रपोजल उद्या बोर्ड ऑफ डिरेक्टर्स समोर प्रेझेंट करणार आहे आणि मला खात्री आहे मी माझा पॉईंट प्रूव्ह करेनच. Fine, but let me tell you, तिथेही तो पॉईंट मान्य होणार नाही. तो उठून उभा. मीटिंग त्याच्यासाठी संपलेली. Mister Mehra, I promise, approval तर मी मिळवणारच आहे. तिच्या डोळ्यातील निर्धार त्याला सुखावून गेला. मेघा, हाच करारीपणा टिकवून ठेवा उद्यापर्यंत. It will help. Fine Miss Joshi, best of luck. See you in the board meeting. चष्मा नीट करत ते मंदस्मित चेहऱ्यावर खेळवत तो कॉन्फरन्स रूमबाहेर पडला. ती अजूनही गोंधळात. राजीव, कधी कधी समजतच नाही, तुम्ही माझ्या बाजूने बोलत आहात की मुद्दाम विरुद्ध बोलून त्रास देत आहात. अगम्य मेहराजी. नुकतंच संपलेलं स्विमिंग पूलचं सेशन. मिळालेला थोडा निवांत वेळ. आर्या अन जिया तिथेच पूल शेजारी पाण्यात पाय टाकून बसलेल्या. सिम्बा कसा आहे ग? मला ना त्याची खूप आठवण येते. आता मी कधी भेटणार त्याला? आर्याने पुन्हा पाण्यात उडी मारलीच. सिम्बा मस्त आहे, पण मी इशूला मिस करत आहे. नवीन दात, किती क्यूट दिसत असेल ना तो. ती अजूनही पाण्यात पाय हलवत होती, पण आर्या बोलावत असूनही पुन्हा पाण्यात जायचे नव्हते.
दादाजींचा पाय दुखायचा थांबला का? नाहीतर सेम ऑइंटमेंट लाव, मी नाव लिहून देते. पाणी हाताने सपासप कापतच आर्याचे बोलणे. दादाजी ठीक आहेत. मला आजोबांना भेटायचंय. ते मला नवीन बुक देणार आहेत वाचायला. बुक मी घेऊन येईन ग त्यांच्याकडून. बट चिकन यार, I miss दादीजींचं चिकन. मी संडेला येणार आहे, मला माहीत नाही. पोहण्याचा एक राऊंड पूर्ण करत जिया समोर येऊन उभी. पाण्यात पाय हलवतच स्वतःला बॅलन्स करत. नो नो, तू माझ्याकडे लास्ट संडेला आलीस, आता मला आजीला भेटायचं आहे, मी तुझ्याकडे येणार. जोरात पाय हलवत आर्यावर पाणी उडवलेच. अरे वा, असे कसे? तू आमच्याकडे दोनदा आलीस. जिया, आता माझा टर्न आहे, मी येणार तुमच्याकडे. नाही नाही, या संडेला मीच येणार झिरकॉनमध्ये. दोघीही रागातच एकमेकींकडे पाहत होत्या आणि मग खुदकन हसल्या. Jiya, I have a solution. Tu Sunday सकाळी आमच्याकडे ये, मग मी मनोज अंकलसोबत तुमच्याकडे जाईन. आनंदाने डोळे मोठे करतच जियाकडे पाहिले. परफेक्ट. मी तुमच्या घरी आंटी आणि आजी आजोबांसोबत वेळ घालवेन. तू आमच्या घरी दादाजी, दादीजी आणि डॅडसोबत एन्जॉय कर. तिचेही डोळे आनंदाने लुकलुकलेच. येस जिया, तू माझ्या मम्मासोबत ते तुमचं पेंटिंग वेंटिंग करत बस. मी अंकलसोबत मस्त स्विमिंग कॉम्पिटिशन करणार. येस, आणि संध्याकाळी मनोज अंकल तुला सोडायला झिरकॉनला येतील, त्यांच्याबरोबर मी घरी जाईन. Wow, yes, that's a perfect plan. दे टाळी. आर्याने पाण्यातूनच पुढे केलेला हात जियाने टाळी तर दिली आणि तोच हात पकडून आर्याने तिला पाण्यात खेचलंच. आयू यार, नको ना. पाण्यात एक गटांगळी खाऊन वर येत आर्याला घट्ट धरून बसलेली जिया. चुप ग, स्विमिंग तर तुला मी शिकवूनच राहणार. तिला नीट पायावर उभं करत खळखळून हसणारी आर्या. 26व्या मजल्यावरील फायनान्स टीमसोबत बसलेली ती. सिरीन रिसॉर्ट्सच्या तिच्या प्लॅनला एका फटक्यात रिजेक्ट करणाऱ्या त्याच्यावर उखडलेली, चिडलेली, पण तेवढीच चिंतित. सकाळच्या मीटिंगनंतर कॅबिनमध्ये परतता क्षणी भास्कर सरांना केलेला फोन. सर्व मुद्द्यांवर पुन्हा एकदा त्यांच्याशी केलेली सखोल चर्चा. राजीवने खोडून काढलेले मुद्दे पुन्हा पडताळून पाहिले. मेघा, I feel हे परफेक्ट प्रपोजल आहे. I don't know why राजीवने रिजेक्ट केलं. भास्कर सरांच्या मनातही काळजी.
हो ना सर, इव्हन मीही दोनदा चेक करून झालं, काहीच लूप होल्स नाहीत. मलाही समजत नाही त्यांनी नकार का दिला. डोक्याला हात लावूनच बसलेली. Megha, sometimes we fail to understand people. Maybe राजीवच्या नकारापाठी काही कारण असेल. जेवढं मी त्याला ओळखतो त्याच्या हरेक डिसिजनपाठी इन डेप्थ विचार केलेला असतो. भास्कर सरांच्या शब्दांनी तर ती अजूनच चक्रावून गेली. आणि आता 11 वाजता पुन्हा एकदा टीमसोबत बसून सर्व रिपोर्ट्स डोळ्याखालून घालत होती. अदिती आणि मनीष, तिच्यासोबत काम करणारे फायनान्स टीमचे ज्युनियर मॅनेजर्स, तिला आवश्यक डेटा पुरवत होते. प्रेझेंटेशनच्या स्लाइड्सवर तिची नजर भिरभिरत होती. सोबतच उद्याच्या मीटिंगसाठी आवश्यक रिपोर्ट्सचे प्रिंट्स काढत सेट बनवण्याचे कामही सुरू होते. सहजच नजर उजवीकडे गेली आणि तिच्याकडे पाहत मिस्टर मूर्तींच्या केबिनमध्ये शिरणारा राजीव दृष्टीस पडला. तेच त्याचे क्षणभर रोखलेले डोळे आणि तिने क्षणात राग दर्शवत वळवलेली नजर. पण मनात अजूनही धाकधूक. राजीवनी असा नकार देणे, आमच्याकडून काही चूक झाली आहे का? नाही, मी दोनदा चेक केले. मला 200% खात्री असते की सर्व बरोबर आहे तेव्हाच मी मीटिंगमध्ये प्रेझेंट करते. आणि यांनी किती सहज उडवून लावले. गेल्या 10 दिवसांची मेहनत आहे. I will not approve म्हणे. मागितले कोणी तुमचं अप्रुव्हल? मेघा, राजीव CFO आहेत, विसरू नको. हो, हरेक इन्व्हेस्टमेंट डिसिजन तेच फायनल करतात. आणि माझ्या प्रेझेंटेशनवर SWCचे पुढच्या 2 वर्षीचे कॉन्ट्रॅक्ट अवलंबून आहे. भास्कर सरांनाही मी आश्वासन दिले की अप्रुव्हल मिळवणारच. पुढची 2 वर्ष SWC सुप्रीमसोबत काम करणार, म्हणजे मी आणि राजीव एकत्र काम करू शकतो. राजीव पण ना, त्या दिवशी कॉफी घेताना सुप्रीम सीसाईड कॅफेमध्ये बसून तर मोठे आश्वासन दिले की बोर्ड ऑफ डिरेक्टर्सचं अप्रुव्हल मी मिळवतो, तुम्ही फक्त एकत्र काम करायला हो म्हणा. आणि आता जेव्हा मला सोबत काम करावेसे वाटत आहे तर सर्व काही माझ्या अंगावर टाकून स्वतः हातवर करून मोकळे. राजीव, आता तर हे अप्रुव्हल मी मिळवणारच आहे. पर्सनल आयुष्याचे माहीत नाही, पण प्रोफेशनली तरी सोबत करू शकतो एकमेकांना. अदिती आणि मनीष रिपोर्ट्सची चाळण करत होते. कुठे महत्त्वाचा पॉइंट मिस झाला नाही ना याची खात्री करत होते. अदिती, सी, तुलाही डाऊट्स आहेत ना की हा प्लॅन वर्क होणार नाही? त्याचा शांत स्वर मेघाच्या मागून आला आणि तिच्यासमोर बसलेली अदिती गोंधळली. एकदा मेघाकडे आणि तिच्या मागे उभे असलेल्या राजीवकडे ती पाहत होती.
No sir, I mean yes sir, I mean I don't know sir. Aditi, काय नो सर येस सर? तुमच्या सरांना सांग सिरीनचे दोन्ही रिसॉर्ट्स रिवाईव्ह होणारच, अगदी पूर्वीसारखे. पाठीमागे न वळत त्याच्याकडे न बघतच हातातले पेन डेस्कवर आपटलेच. Manish, then what is this? हे पुन्हा चेकिंग का सुरू आहे? Don't you have any other work? तुमच्या मॅमनी दिवसभर सिरीन रिसॉर्ट्सवरच काम करायचं ठरवलंय का? पाठीमागून खोचक प्रश्न, पण त्यातील हसू तिला जाणवलंच. सर, हे just last minute, you know ते. राजीवला पाहून त्याचे ततपप सुरू. मनीष, स्पष्ट बोल. आपण चोख काम केलं आहे. कुणालाही घाबरायची गरज नाही. तुमच्या सरांना कॉन्फिडेंटली सांग की हे फक्त उद्याच्या फायनल मीटिंगसाठी रिपोर्ट्स अरेंज करत आहोत. आम्ही 100% प्रिपेअर्ड आहोत. आता ती गर्रकन वळत उठून उभी. त्याच्या नजरेला नजर भिडवतच तिचं आव्हान. तो मात्र कसोशीने हसू अडवत शांत उभा. See you in the board meeting Mister Mehra. हाताची घडी घालत मनातच त्याच्यावर आगपाखड करून झालीच. Definitely Miss Joshi, can't wait. तिच्याकडे दुर्लक्ष करत मनीष अन अदितीला छानसे हसत ऑल the best करत निघून गेला. अन ती दात ओठ खात पुन्हा बसली जागेवर. अदिती मनीषला सूचना देत पुढच्या कामावर लक्ष केंद्रित केले. समर कॅम्पचे आजचे शेड्यूल संपण्यापूर्वीचा स्नॅक्स ब्रेक जियाच्या हट्टामुळे पुन्हा एकदा बनलेले थालीपीठ. दादीजींनी आज आर्यासाठी डब्यात पाठवलेली गोड बर्फी वाटावाटी करतच त्यांच्या आवडीच्या ॲक्टिव्हिटी रूमच्या कठड्यावर बसलेल्या दोघी. हे आयु, तू श्वेता आंटीच्या एंगेजमेंटला काय ड्रेस घालणार? जिया ऐकण्यास उत्सुक. मी जीन्स आणि टी शर्ट, अजून काय? आर्याचे खांदे उडवतच उत्तर. अगं आर्या, एंगेजमेंट फंक्शन आहे ना, पार्टी ड्रेस घाल ना, ते फेरी स्टाईलचे असतात तसे. उठून गोल फिरत ते ड्रेस कसे सुंदर आणि घेरदार असतात हे दाखवण्याचा तिचा प्रयत्न. नो वे, फेरी ड्रेस मी कधीच घालत नाही. एकतर त्याला ती एवढी मोठी फ्रिल असते. का असते? वेस्ट ऑफ क्लोथ. आणि मग चालताना, उठताना, बसताना सारखी ती सांभाळत बसावी लागते. नाक वर ओढतच तिने नकार दर्शवला. आर्या, अगं फक्त 3-4 तासच घालायचंय, त्यात काय? अशा पार्टीजमध्ये हेच ड्रेस छान दिसतात. गप ग, एकतर ते ड्रेस टोचतात आणि मला खेळता पण येणार नाही. एवढा लॉंग पार्टी ड्रेस घालून आम्ही धावणार पळणार कसे?
अगं एंगेजमेंटमध्ये थोडेच खेळायचे असते, नुसते बसून राहायचे चेअरवर, नाहीतर श्वेता आंटीसोबत स्टेजवर थांबायचे. जियाने समजवण्याचा प्रयत्न केलाच. ए, ही एंगेजमेंट मला बोरिंग प्रकार वाटतोय ग. मोठे लोक बसतील ना खुर्चीवर, आपण कशाला बसायचे? तिथे बरीच लहान मुलं असतील ना. हवं तर मी बॉल घेऊन येते. मम्मा म्हणाली त्या हॉटेलची मस्त मोठी लॉन आहे, आपण खेळू तिथे. आर्या हॉटेलच्या लॉनवर पोहोचलेली. डोळ्यात चमक तरळलेली. आर्या, अगं ते काय स्कूलचं फुटबॉल ग्राउंड आहे का? तिथे कितीतरी लोक असणार, दादाजींच्या ओळखीचे, रिलेटिव्ज आणि फ्रेंड्स, श्वेता आंटी आणि अभि अंकलचे कलिग्स, फ्रेंड्स, तिथे कसे खेळणार? जियाने रिकामा केलेला डब्बा बंद केला. ए, मला नाही यायचं मग एंगेजमेंटला. जीन्स नाही घालू शकत, खेळू नाही शकत, मग मी काय करू तिकडे? अगं असं कसं, माझ्यासाठी ये ना प्लीज, मी एकटी बोर होईन ना. बरं आपण डॅडला विचारून खेळायला जाऊ, तो परमिशन देईल. पण माझी मम्मा नाही देणार ना परमिशन, ती पण माझ्या मागे लागलीये पार्टी ड्रेस घेऊया म्हणून. बघ मग आंटीचं तरी तू ऐक ना. आर्याची हनुवटी धरत नजरेनेच तिला विनवणी करणारी जिया. ई बिलकुल नाही, मी तो ड्रेस घालणारच नाही. आर्या उठून क्लासरूमकडे चालू लागली. मम्मा तर मम्मा, आता जिया पण तो ड्रेस घालायचा हट्ट करत आहे. ही एंगेजमेंट कशी अवॉइड करायची ते बघावं लागेल. जियाचं मन मला मोडायचं नाही, पण तो ड्रेस मी नाही घालणार. जिया बिचारी उसासा टाकतच केविलवाणेपणे आर्याकडे पाहत होती. ही आर्या काही ऐकतच नाही माझं. आंटीने मला रिस्पॉन्सिबिलिटी दिली आहे आर्याला मनवायची. आंटीसाठी आर्या एवढंसं पण करू शकत नाही का? आता मी मेघा आंटीला काय सांगू? 4 वाजता तिने त्याच्या केबिनच्या दारावर नॉक केलं. सिरीन ग्रुप व्यतिरिक्त टेक्नोसिसच्या टेकओव्हर संदर्भात गेल्या 15-17 दिवसात पूर्ण झालेले काम अन आचार्य सरांशी झालेली चर्चा उद्या रिपोर्ट स्वरूपात बोर्ड ऑफ डिरेक्टर्ससमोर सादर करायची होती. रिपोर्टचा रिव्ह्यू दोघांकडून सोमवारी रात्रीच पूर्ण झालेला. फायनल रिपोर्ट सादर करण्याआधी त्यावर CFOचे अप्रुव्हल सही रूपात घेणे आवश्यक होते. अन तोच रिपोर्ट घेऊन ती त्याच्या दाराबाहेर उभी. आतून त्याच्या बोलण्याचा आवाज येत होता. Phone call. तिने दार किलकिले करता भुवया उंचावतच नजरेनेच आत या हे सुचवून झालेले. ओ अच्छा, सो आज स्विमिंग पूलमध्ये डाईव्ह करायला शिकवलं? That's amazing आयु, जमलं ना तुला? Very good. मेघाकडे रोखून पाहतच त्याचे बोलणे. तिला कळून चुकलेले की तो नक्कीच आर्याशी बोलत आहे.
ही पठ्ठी राजीवना कधीही फोन करते. हे काय आहे? ऑफिस अवर्समध्ये? म्हणजे रोज दुपारी पण कॉल आणि संध्याकाळी पण. हे बरं आहे. आणि आर्याने मला सांगितलं नाही की स्विमिंग पूलमध्ये डाईव्ह केलं म्हणून. एवढी महत्त्वाची गोष्ट मला न सांगता यांना बरी सांगितली. देवा, त्या पूलमध्ये ही उडी मारणार, माझ्याच काळजात धस्स होतं. किती मस्तीखोर आहे ही मुलगी. कुठे धडपडू नये म्हणजे मिळवलं. अच्छा, मम्मा असं म्हणाली, उडी मारू नको. असं काही नसतं, घाबरायचं नाही, नीट काळजी घ्यायची आणि बिनधास्त उडी मारायची. मम्माला समजावून सांग की swimming is a life skill, just like cooking. तो मिश्किल हसत होता आणि ती खाऊ का गिळू नजरेने त्याच्याकडे पाहत होती. राजीव, माझ्या आर्याला काहीही सांगू नका. असंही ती माझी आहेच कुठे. पार्टी बदलू कुठची. अंकल जास्त प्रिय ना तिला, वाटेल ते करायची मुभा मिळते ना. मम्मालाही भीती वाटते. ओ, जाऊ दे, असतात काही जण घाबरट. जिया पण घाबरते. तू शिकव मग जियाला, असं घाबरायचं नाही. ती रागातच पुढे आली. टेबलवर हात रोवला गेलाच. तुमच्या आर्याला सांगा माझ्या राणूपासून लांब राहा. आली मोठी स्विमिंग शिकवणारी. आधी स्वतःचा अक्षर सुधार म्हणावं. टेबलवर रिपोर्ट आपटतच तिचं बोलणं. आणि तुम्ही याच्यावर सही करून राधिकाकडे पाठवा. नीट सुवाच्य अक्षरात सही करा. एक रागीट कटाक्ष टाकत वळून दाराकडे निघालीच. पुन्हा वळली. आणि मी घाबरट नाहीये, समजलं? ओठ तिरपे झालेलेच अन दारातून निघून गेली. तो मात्र हसतच होता, आता बऱ्यापैकी मोठ्याने. मेघा, मी आर्याशी बोलत नव्हतोच. तुम्ही नॉक केले तेव्हाच तिला बाय करून फोन बंद केलेला. Then वाटलं तुमची थोडीशी मजा करूया. तुम्ही स्विमिंग पूलला घाबरता हे संडेलाच आर्याने सांगितलं आहे, आपल्या घरचा पूल बघून. ती येणार आहे पुन्हा स्विमिंग करायला माझ्यासोबत. सकाळपासून तुमची चिडचिड सुरू आहे. कशावरही राग काढता तुम्ही. मी सेरेन ग्रुपचे प्रपोजल रिजेक्ट केले आहे म्हणून सकाळचा राग अजून गेलेला नाही. मेघा, अशाच रागवत राहा, मला आवडतो तुमचा राग. मोरपिशी रंगाच्या कोटा सिल्क साडीचा मोकळा सोडलेला पदर नीट पिनअप करत ती आरशात पाहत होती. मगाचेच त्याचे केबिनमधील बोलणे आठवतच धुसफूस सुरू होती. राजीव, आज सकाळपासून खूप छळत आहात. मी आपलं सकाळचे सगळे वाद विसरून विचारायला आलेले, आज संध्याकाळी किती आमंत्रणे करायची आहेत? किती वाजता निघायचं? इथूनच जायचं की डायरेक्ट बाहेर कुठे भेटणार आहोत? पण राजीवना फक्त वाद घालायचे आहेत, नाहीतर माझी थट्टा. आले मोठे मला घाबरट ठरवणारे. आता वाढते स्विमिंग पूलची भीती. त्यात हसण्यासारखं काय आहे? म्हणे swimming is a life skill. माहिती आहे मला. आता आधी कधी नाही गरज पडली तर नाही शिकलो आम्ही.
आता दाखवतेच स्विमिंग शिकून. नाही 6 महिन्यात पोहायला शिकले तर नाव लावणार नाही मेघा जोशी. मेहराजी आगाऊ कुठचे, नुसतं गालातल्या गालात हसता येतं. राजीव, तुमच्याशी बोलण्यात काही अर्थच नाही. जा तुम्ही एकटेच ती आमंत्रणं करायला. मी तर आज सांगायलाही येणार नाहीये. आज अगदी ठरवून ही साडी नेसत आहे तुमच्यासोबत जायचं म्हणून. गुढीपाडव्याला मोरपिशी रंगाची नारायणपेठ होती, तिला पाहूनही तुमचे डोळे चमकलेले, अगदी क्षणभरच, पण आठवतंय मला चांगलंच. म्हणूनच आजही ही वेगळी मोरपिशी साडी निवडली. पण तुम्हाला भांडणातून फुरसत मिळेल तर आमच्यासोबत यायला जमेल ना? आम्ही छान तयार व्हा, तुम्ही करा आमचा हिरमोड. असू दे, निघालो मी आणि श्वेता. तुम्ही बसा इथेच हरीहरी करत. सबस्क्राईबने मिळेल प्रोत्साहन, लाईक देईल समाधान, अन शेअर केलेत मैत्रिणींसोबत तर आमच्या आनंदाला येईल उधाण.